kej तालुक्यात अंध, अपंग, गरीब, दलित कुटुंबाला मारहाण, राहतं घर उद्ध्वस्त केल्यानं शाहीर होवाळ यांच्या कुटुंबासोबत केज तहसील समोर आमरण उपोषण. सध्या दलितांच्या अन्याय अत्याचारात सातत्यानं वाढ होते. आता मात्र अन्यायाचा कळस झालाय. अन्याय कोणावर करायचा याचा विचार अन्याय करणाऱ्यांनी करायला हवा. kej तालुक्यातील तांबवा या गावातील दोन्ही डोळ्यांनी अंध आणि अपंग असणारे विष्णू शेषराव होवाळ हे जातीने बौद्ध असून त्यांना पत्नीसह चार मुले असा सहा जणांचा परिवार आहे. त्यांच्याकडे उपजीविकेचं कोणतंही साधन नसल्यानं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील भीमगीतं गाऊन आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यांची तालुक्यात शाहीर होवाळ नावाची चांगली ओळख आहे. ते राहत असलेल्या तांबवा गावात त्यांनी जागा खरेदी घेऊन पत्र्याचा शेडचा निवारा करून राहत होते. परंतु याच गावातील काही लोकांनी ही जागा आमची आहे म्हणत त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना बेदम मारहाण करून त्यांचं राहतं घर उद्ध्वस्त केलंय. त्यामुळे विष्णू होवाळ यांचं कुटुंब उघड्यावर आलंय. आता या घटनेबाबत न्याय मागण्यासाठी त्यांनी कुटुंबासोबत केज तहसील कार्यालयासमोर दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्ते होवाळ यांच्यावर अन्याय करणाऱ्या आरोपी विरोधात केज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आरोपी हे अजून मोकाट फिरत असून त्यांना अजूनपर्यंत अटक केली नसल्यानं विष्णू होवाळ यांचा आमरण उपोषणाचा चौथ्या दिवशी सुरूच आहे. प्रशासन आणि पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. एका दलित कुटुंबावर एवढा अन्याय होऊनही प्रशासन आणि पोलीस आरोपींना अटक का करत नाहीत असा सवाल आता जनतेतून विचारला जातोय. तर उपोषणकर्ते विष्णू होवाळ यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक दलित संघटना आता पुढे सरसवल्याचं दिसून येत आहे.
मी विष्णू शेषराव ओव्हाळ, राहणार तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड, तांबवा येथील रहिवासी असून माझे राहते घर मी चार लाकडाच्या मेढी राहून पत्रे टाकून राहत होतो. त्या ठिकाणी माझे मुले बाळे झोपत होते आणि ती जागा खरेदी करून घेतली होती. नंतर पन्नास हजार नेट दिले आणि नोटरी करून दिली आणि नंतर काही गुंड गुंड माणसांनी दोन महिला व एक पोरगा यांनी येऊन की बाबा ही मला बी दिली जागा आणि तू इथं राहायचा अधिकार नाही, महाराज धेडग्या आंधळ्या उठ इथला, मी पण पैसे दिले की ही जागा माझी आहे आणि म्हणून मला जाती येतेवर शिव्या गाळ करून मारहाण करून मला माझी फजिती करून माझे राहायचे घर मोडलेले आहे पत्राचे आणि म्हणून मला हे माझे घर परत मिळावे आणि शिक्षा शिक्षा मिळावी गुन्हेगाराला. गुन्हा होऊन सुद्धा त्यांना अजून अटक केलेला नाही. जोपर्यंत ते अटक होत नाहीत, जोपर्यंत त्यांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी मरण हिथं माझं आत्मदहन करीन, परंतु मी इथून जात हलणार नाही. आदिवासी साहेब आले होते,
हां.
आम्ही अटक करू, उपोषण सोडा, परंतु आम्ही त्याला अटक केल्याशिवाय उपोषण सोडणार नाही.
हां. हां.
मला आज त्रास व्हायला आहे, माझ्या हातापायाला मुंग्या यायला, डोकं दुखतंय, चक्कर येते.
हां.
मी उपोषण सोडणार नाही, जोपर्यंत अटक आरोपी होत नाही, इथं येत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही.
हां.
मी माझी माझ्या कुटुंबाची उपजीविका उदरनिर्वाह भागविण्यासाठी बाबासाहेबाचे गाणे वगैरे गाऊन समाज प्रबोधन करून ह्याच्यावर माझे मी प्रपंचाचं भागवतो व मुलं बाळं जगवतो.
सव्वीस तारखेला हे मा उपोषणला बसलेलो आहे मी आणि हे उपोषण जेव्हा माझ्या मनाच्या सारखं मागण्या माझ्या होतील मान्य, गुन्हेगाराला शिक्षा होईल, त्यांना अटक करतील, तेव्हाच मी हे उपोषण सोडणार आहे.
आम्ही केज तालुक्यातील तांबा या गावातील रहिवासी आहेत. माझं नाव आनंद विष्णू ओहाळ, माझ्या वडिलाचे नाव विष्णू शिशराव ओहाळ. आम्ही सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून आम्ही उपोषण करत आहोत, तरीही शासनाने अजून दखल घेतलेली नाही. अद्याप गुन्हेगारांवर गुन्हा झालेला आहे, पण तरीही त्यांना अजून अटक करण्यात आलेली नाही. जोपर्यंत गुन्हेगारांना अटक करीत नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण सोडणार नाही. आणि माझे वडील दोन्ही डोळ्यांनी अंध आहेत, तरी शासनाने लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच शासनाला नम्र विनंती आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी महादेव काळे, केज, जिल्हा बीड.
Loknayak news.